Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने श्रीराम मंदिर संस्थानच्या वतीने एकशे एक्कावन्न वर्षांची परंपरा असलेल्या श्रीराम रथोत्सव जळगावमध्ये भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या रथोत्सवाच्या मिरवणुकीत हजारो भक्तांनी सहभाग घेतला होता. श्रीरामाच्या जयघोषात जळगाव नगरी दुमदुमली होती आणि शहरात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. रथोत्सवाच्या मार्गावर भक्तांनी रंगीबेरंगी रांगोळ्या काढून पायघड्या अंथरल्या होत्या. या सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण जळगावमध्ये दाखल झाले होते. त्यांनी श्रीरामाच्या रथाचे दर्शन घेत भक्तिभावाने नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. परंपरेनुसार काढण्यात आलेली मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यांवरून फिरली, ज्यामध्ये श्रीरामाचे रथ अत्यंत भव्य स्वरूपात सजवले होते. रथावर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती, ज्याने उपस्थित भक्तगणांची मने जिंकली.
आपल्याला जळगाव नगरीचा रथोत्सव आहे, आज रथाचं आयोजन करण्यात आलं.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. कान्ह देशातील वारकरी संप्रदायाचे थोर संत व श्रीराम मंदिर संस्थानचे मूळ गादीपती श्री सद्गुरू आप्पा महाराज यांनी सद्गुरू नृसिंह सरस्वती, सद्गुरू कुंवर स्वामी महाराज आणि आदिशक्ती मुक्ताबाईच्या आज्ञेनुसार वैदिक सनातन हिंदू धर्मातील अठरा पगड जाती जमातींना एकत्र करून कार्तिक शुद्ध प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने भव्य श्रीराम रथ वहनोत्सवास प्रारंभ केला. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती कार्तिक प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथयात्रा संपन्न होऊन कार्तिक शुद्ध द्वादशीला रासक्रीडेचं वहन आणि तुळशी विवाह होतो. कार्तिक शुद्ध चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट सोहळा, फुलांचा महादेव असा हा कार्यक्रम होतो. आणि कार्तिक शुद्ध त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजे श्री संत सोपानदेव यांच्या जयंतीच्या दिवशी गोपाळकाल्याचं कीर्तन, सत्यनारायणाची पूजा आणि भाविक भक्तांना अन्न संतर्पण या पंधरा दिवस चाललेल्या कार्यक्रमाची सांगता होत, होत असते. सद्गुरू आप्पा महाराजांनी हा सुरू केलेला श्रीराम रथोत्सव जळगाव महाराष्ट्र आपलं भारतातील एकमेव कार्तिक एकादशीला निघणारी ही श्रीराम रथयात्रा आहे. या रथयात्रेत महाराष्ट्रातून गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश याच्या विविध भागातून लाखोच्या संख्येने भाविक एकत्र येत असतात. आप्पा महाराजांच्या शिष्या बहिणाबाई चौधरी यांनी असं म्हटलं की दर साल दहा दिसा येतो उत्सवाले वर, वाहनावरे बशी सरी येती दहा अवतार. सद्गुरू आप्पा महाराजांनी या जळगावकरांना खूप अनंत उपकार केलेले आहे. आणि त्या आप्पा महाराजांविषयी असं म्हणतात, ज्यांनी केले कार्तिक केले ज्यांनी केली कार्तिकले जयगावची पंढरी, आप्पा महाराज गेले गेले कसं म्हणू तरी, असं हे थोर सद्गुरू आप्पा महाराज आता सुद्धा या स्थितीमध्ये सगळ्यांना त्याची अनुभूती येत असतात. अशी ही श्रीराम रथ यात्रेमध्ये आबाल वृद्ध गरीब श्रीमंत सगळे भाविक भक्त मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. रामाचे जे गुण आहे हे आपण सगळ्यांनी प्रत्येकाने आचरणात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि येणाऱ्या मतदानामध्ये शंभर टक्के मतदान करण्याचा लोकशाहीच्या मार्गाने आपण चालायचं आहे.
एकशे एकावन्न वर्षाची परंपरा जळगाव शहराची. राम मंदिरात दरवर्षीप्रमाणे रथाचं आयोजन केलेलं असतं. लोक खूप आनंदित असतात. रांगोळ्या वगैरेंनी अंगण सजवलेलं असतं, फुलांनी वगैरे. खूप उत्साही असतात लोक.
अ,
कोणी काही प्रसादासाठी साबुदाणा, केळी वगैरे असे देत असतात भाविकांना.
अ, कार्तिक एकादशी निमित्त एकमेव रथ निघतो, पंढरपूर म्हणून ख्याती आहे, प्रति पंढरपूर, काय सांगणार?
प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे जळगाव शहर. खूप छान छान कार्यक्रम होत असतात दिवसभर. आज अ, सगळे कार्यक्रम करतील.
काय सांगाल, किती वर्षापासून रथ पाहण्यासाठी येत आहेत?
खूप छान. आम्ही तर दरवर्षी येतो, म्हणजे आम्ही जळगाव शहरातलेच रहिवासी आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी येतो रथ बघायला. खूप मजा येते.
स्वागतासाठी काय केलंय रथाच्या आज? रथाच्या स्वागतासाठी काय सांगणार?
रथाचं स्वागत खूप छान केलंय. लोक खूप आनंदी आहे. सगळीकडे फुलांनी सजवलेला आहे रथ छान. रामाची मूर्ती आतमध्ये ठेवलेली आहे. खूप छान सजवलं.
नाव सांगा आपलं.
अनिता अनिल कुलकर्णी, जळगाव.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा.